हॅलो, नमस्कार, कशा आहात सगळे? तर आजचा दिवस या फिशना बघून मी सुरुवात केली, कारण खूप सुंदर, कलरफुल आणि शांत असे मासे होते. तर त्यांना बघतच मी नाश्ता पण केला इथेच. हा जो व्लॉग आहे तो टाकायला खूप मला उशीर झाला, कारण मध्ये माझे पायाला इंजर झालं होतं, तर पुढे तुम्हाला कळेलच. इथे बसले असताना आम्ही बोलत होतो आणि अचानक आवाज आला एररचा. तर तिचं डिश वॉशर जे आहे त्याच्यामध्ये काही कोड आला होता एररचा, तर तिने तो ऑनलाईन चेक केला त्यांच्या ॲपमध्ये आणि मग त्यांनी दाखवलं होतं की ते फिल्टरमध्ये काही कचरा अडकला असेल तर ते पाणी ओढायला प्रॉब्लेम करतं. मग ते तिने ब्रशने साफ केला आणि त्यानंतर परत व्यवस्थित लावलं, छान सुरू झाली होती ती मशीन. त्यानंतर दुपारभर आम्ही गप्पा मारल्या, छान आईला काय काय करायला हवं, औषधं घ्यायला हवी याच्यावरती बोललो आणि संध्याकाळी तिला डॉक्टरकडे अपॉइंटमेंट मिळाली होती, तर आम्ही सगळेच बाहेर पडलो. आई आणि ताई डॉक्टरकडे गेले आणि आम्ही मात्र खालीच थांबलो होतो पार्किंगला, कारण त्यांच्या इथे गणपती विसर्जनाची मिरवणूक होती, तर ती बघत आम्ही उभे होतो आणि खूप सुंदर सजावट केली होती, छान त्यांनी अरेंजमेंट केली होती. घरी आल्यावर पण आम्ही काही शांत बसलो नाही, तर ताईने घरत गणपती मराठी मूवी लावला आणि तो बराच वेळ आम्ही बघत बसलो होतो. आणि सकाळी सकाळी मला डॉक्टरकडे जायला लागलं दुसऱ्या दिवशी. आम्ही या दिवशी निघणार होतो घरी यायला, पण सकाळी सकाळी माझा पाय थोडासा तिरका पडला आणि खूप जोरात आवाज आला, खूप दुखत पण होतं, म्हणून मग जवळच्या डॉक्टरकडे गेलो. त्यांनी सांगितलं की लिगामेंटला दुखापत झालेली आहे. कागदावरती त्यांनी व्यवस्थित चित्र काढून आम्हाला समजवलं की लिगामेंट म्हणजे काय आणि कुठे क्रॅक गेली असेल किंवा कुठे दुखापत झाली असेल. इवन त्यांनी तीन मुख्य कारणं पण सांगितली की एक तर कॅल्शियम कमी होत असतं या वयामध्ये, आणि दुसरं म्हणजे तुपकट खाणं नाहीये जेवणामध्ये, आणि तिसरं म्हणजे एक तर वजन वजन पडलं एका पायावरती, त्याच्यामुळे मग लिगामेंटला दुखापत झाली. त्यांनी जवळजवळ महिनाभराची औषधं लिहून दिली. त्यानंतर औषधं घेतली आणि आम्ही बाहेरच कॅफे आहे तिथे खायला गेलो, कारण प्रचंड भूक लागली होती सकाळी सकाळी. घरी पण काही नाश्ता बांधून घेतला आणि दुपारी आम्ही निघणार होतो, तर श्रीबाईचा बड्डे म्हणजे दीदीचा मुलाचा बड्डे केला आणि मग आम्ही निघालो घरी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.